नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजचा पुढचा भागात करणार आहे गव्हाच्या पिठाचा लच्छा मसाला पराठा करणार आहे. खूप छान आहे, मुलांना पण नक्की आवडेल. छोटे छोटे करून देऊ शकता तुम्ही, एक करायच्या ऐवजी मोठा करायच्या ऐवजी दोन असे छोटे छोटे करून देऊ शकता. चटणी लोणच्याबरोबर तुम्ही देऊ शकता. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतले, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि आपण आता घट्ट जशी कणिक मळतो तशी चपातीला कशी कणिक मळतो तशी आपण मळून घेऊया. तर आता कणिक मळून झालेली आहे, तर आपण आता दहा ते पंधरा मिनिट आपण झाकून ठेवूया. इथे आपण तीन हिरवी मिरची घेतली, एक चमचा जिरे घेतले आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. ही न पाणी घालता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता आपण मिक्सरमधनं हे बारीक काढलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ, थोडंसं आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही मुलं तुमचे जेवढे तिखट खा खातात तेवढं तुम्ही टाकू शकता. थोडीशी हळद, धना जिरा पावडरच्या ऐवजी आपण किचन किंग मसाला टाकणार आहे. तुम्ही याच्यात चाट मसाला, मॅगी मसाला टाकू शकता. तर हे सगळं आपण आता मिक्स करूया. जेवढे तुम्हाला पराठे करायचे तेवढा तुम्ही हा मसाला करू शकता किंवा कणिक पण मळू शकता. तर आता आपण पराठा करायला घेऊया. छोटा गोळा घेऊया. पिठी लावायला पण आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आधी आपण ह्याची नुसती चपाती लाटूया. अशीच लाटायची, फोल्ड करायची नाही. तर आपण चपाती लाटली, तुम्ही बघू शकता जाडी एवढी ठेवलेली आहे. तर याच्यावरती आपण थोडंसं तूप लावूया. तुम्ही तेल पण लावू शकता. तुपाने पराठा खूप छान लागतो, मग आपण तूप लावूया. आणि आता त्याच्यावरती आपण हा मसाला लावू लावूया. छान लागतो दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा असाही तुम्ही खाऊ शकता. प्रवासात पण नेऊ शकता, मस्त लागतो एकदम. तर आता आपण सगळं ल लावून झालेलं आहे. तर आपण जसं कागदाचा कणे पंखा करतो तसं आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. घड्या घालायच्या आहेत त्याच्या.
तर घड्या घालून घेतल्या की त्याला असा रोल करायचा. मसाल्याची बाजू वरती करायची आणि शेवटचं टोक असं आतमध्ये दुमतं करायचं. याला थोडंसं पीठ लावूया आपण आणि असाच लाटूया, पलटी करायचा नाही अजिबात. तर असाच लाटून घ्यायचा. फक्त खाली चिटकलं तर पीठ लावा, पण पलटी करून लाटायचा नाही. तर एवढं आपण जाडीला ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता तव्यामध्ये भाजायला टाकूया. तर तवा गरम झालेला आहे. तर आता आपण पराठा चांगला भाजून घेऊया खरपूस एकदम. तेल लावा, तूप लावा, तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावा. एकदम छान आपण आता भाजून घेऊया. आपण तूप लावूया थोडं. तर छान आपला दोन्ही बाजूने भाजून झाला आहे. तर याच पद्धतीने आपण आता अजून एक दुसरा करून घेऊया. मस्त एकदम गव्हाच्या पिठाचा लच्छा मसाला पराठा तयार झाला आहे. तर असाच आपण दुसरा पण करून घेऊया. मुलांच्या डब्यासाठी आपला लच्छा पराठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता मसाला पराठा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.